नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त तसेच महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त नवापूर येथे सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन आणि समस्त आंबेडकर अनुयायांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात सकाळी अकरा वाजता पार पडले. शिबिराचे उद्घाटन ॲडव्होकेट अक्षदा चंद्रकांत नगराळे व रेखा चंद्रकांत नगराळे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट राहुल शिरसाट आणि त्यांच्या मित्रपरिवारासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात एकूण पस्तीस रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. संकलित रक्त नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात येणार असून गरजू रुग्णांना मदत करण्यासाठी ते वापरले जाणार आहे. गरजूंनी आवश्यकतेनुसार आमच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन फाउंडेशनचे अध्यक्ष चंद्रकांत नगराळे यांनी केले. रक्तदात्यांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. शिबिराच्या माध्यमातून सामाजिक उत्तरदायित्वाची जाणीव व्यक्त करत जनतेला रक्तदानाचे महत्त्व पटवून देण्यात आले. आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.